नमस्कार, मी सचिन मुरार सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये अनुदानित अल्पसंख्याक संस्थेची शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. जुन्नर बॉईज होमचे Cornell memorial school, address mission बंगला, कल्याणपेठ, जुन्नर, जिल्हा पुणे four one zero five zero two. अल्पसंख्याक संस्था पाहिजेत. मराठी माध्यमाच्या अनुदानित प्राथमिक शाळेत खालीलप्रमाणे शिक्षण सेवकाची पदे भरावयाची आहेत. शाळा मराठी माध्यमाची आहे, अनुदानित प्राथमिक शाळा आहे. अनुक्रमांक एक, शैक्षणिक किंवा व्यावसायिक पात्रता या ठिकाणी दिली आहे. B S C B Ed, पदसंख्या एक जागा. अनुक्रमांक दोन, शैक्षणिक पात्रता बी ए बी एड, पदसंख्या एक जागा. अनुक्रमांक तीन, शैक्षणिक पात्रता H S C D Ed oblique D T Ed, एक जागा. या ठिकाणी अनुक्रमांक तीनमध्ये H S C D Ed चालेल किंवा H S C D T एडसुद्धा चालेल. सूचना एक, T E T oblique C T E T व टेट आवश्यक. या तीनही परीक्षा दिलेल्या असणे आवश्यक आहे, टी ई टी किंवा सी टी ई टी व टेट. दोन, वयोमर्यादा, वेतनभत्ते व सेवा शर्ती, नियम व अटी जुन्नर बॉईज होम व महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार राहतील. तीन, पदसंख्येत बदल होण्याची शक्यता आहे. चार, पात्र उमेदवारांनी जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून सात दिवसांच्या आत संस्थेकडे सर्व कागदपत्रांसह अर्ज करावा. सचिव, जुन्नर बॉईज होम, जुन्नर. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.